नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दिनांक 23 मार्च रोजी रंभापुरीचे जगद्गुरू यांची धर्मसभा, दर्शन सोहळा या कार्यक्रमांचे आयोजन. अक्कलकोट येथील जेऊर रस्त्यावरील संस्थान हिरेमठ शिवगिरी समर्थनगर येथे येत्या 23 मार्च रोजी रंभापुरीचे जगद्गुरू प्रसन्न रेणू डॉक्टर वीर सोमेश्वर राजदेशिकेंद्र शिवाचार्य यांची धर्मसभा, दर्शन सोहळा आदींसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी खासदार तथा शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, संस्थान हिरेमठ गौडगाव यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अनिल मंगरुळे, योगीराज हिरेमठ, गिरीश पट्टद, शिवशंकर चनशेट्टी, आनंद खजुर्गीकर, मोनेश्वर नरेगल, ईश्वर माशाळकर, MB Patil, Chandrakant Swami, Laxman Samane आदी उपस्थित होते.
नमः.
रोल.
आराध्य सद्गुरूंच्या दिव्य चरणी विनम्र भावे नतमस्तक होऊन आपल्या या माध्यमाद्वारा समस्त अक्कलकोट तालुकावासीय आणि सोलापूर शहरवासीय समस्त भक्त संकुलांच्या मनामध्ये वास केलेल्या त्या परमपिता परमेश्वरलाही सुद्धा नमस्कार करतोय. आपणास हे सांगत असताना अत्यंत आनंद होत आहे की श्रीमद रंभापुरी वीरसिंहासनाधीश्वर श्री 1008 जगद्गुरू प्रसन्न रेणुक डॉक्टर वीर सोमेश्वर राजदेशिकेंद्र शिवाचार्य महाभगवत्पाद यांचं शुभागमन समर्थनगर येथील गौडगाव संस्थान शाखामठ संस्थान हिरेमठ शिवगिरी येथे रविवार 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जगद्गुरूंचं शुभागमन होणार आहे. जगद्गुरूंचं स्वागत कुंभोत्सवाने होईल. स्वागत झाल्यानंतर तुरंतच व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर स्वागत, प्रस्तावना, वेदघोष, दीपप्रज्वलन, जगद्गुरूंचं पादपूजा आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये साधारणपणे 10 ते 12 शिवाचार्य आणि निरंजन प्रणवस्वरूपी महाराज लोकही सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून तालुक्याचे प्रतिनिधी सचिन कल्याण शेट्टी, विजयकुमार देशमुख, गुलबर्गा येथील माजी आमदार दत्तात्रय पाटील, माजी गृहराज्यमंत्री मान्यवर श्री सिद्धाराम म्हेत्रे, राजशेखर शिवदारे, विद्वान ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, लक्ष्मीकांत पाटील असे बरेच जण उपस्थित राहणार आहेत. स्वागत झाल्यानंतर काही मनोगत होतील, त्याच्यानंतर महाराज लोकांचं धर्मसंदेश होईल. याचवेळी मान्यवरांचं सन्मान समारंभ आणि जगद्गुरूंचं शुभाशीर्वचन संदेशापूर्वी सत्यम शिवम सुंदरम या नावाने जो ग्रंथ तयार आहे, माझ्याद्वारा लिखित, काही वर्षापूर्वी लोकमत या पेपरामध्ये श्रावण संदेश या सदराखाली आलेले सर्व लेखांचं एक उत्तम ग्रंथ निर्मिती झाली आहे. तर त्या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा, लोकार्पण सोहळा होईल. त्याच्यानंतर जगद्गुरूंचं शुभाशीर्वचन संदेश, आभार प्रदर्शन आणि महाप्रसाद असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. पुनश्च आपण सर्वांना मी नम्र आवाहन करतो की या कार्यक्रमाचं निश्चितच आप लाभ घेणार असे मी विश्वास बाळगतो. जगद्गुरूंचं शुभाशीर्वाद संदेश, दर्शन, महाप्रसाद सेवन करून आपण पुनीत व्हावे असे नम्र आवाहन. ओम शांती.